नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळीचे आणि तांदूळाचे आप्पे करणार आहोत, अगदी खमंग आणि कुरकुरीत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर चला आपण करूया आता रेसिपीला सुरुवात.
इथे मी घेतलेलं आहे साहित्य. ह्या वाटीने आपल्याला तीन वाटी तांदूळ घ्यायचे. इथे तुम्ही कोणती पण मेजरमेंट घेऊ शकताय, कारण आपण इथे मिक्स तांदूळाचे डाळीचे आप्पे करणार आहोत. तर बघा, मी इथे एक वाटी घेतलेली आहे. या वाटीने तीन वाटी तांदूळ घेतलेले, अर्धा वाटी मुंगाची डाळ, अर्धा वाटी उडदाची डाळ आणि अर्धा वाटी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा वाटी इथे आपल्याला पोहे घ्यायचे आणि इथे थोडेसे आपल्याला परत मेथ्या घ्यायचे. याच्यामुळे जे आपलं मिक्स आपण जे मिश्रण करणार आहोत ते फॉर्मेट छानपैकी होतं आणि आप्पे पण आपले अगदी जाळीदार होतात. तर इथे आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने. तर आता याला मी स्वच्छ धुवून घेते आणि तुम्ही आवर्जून इथे आपण जे कांदा पोहे वगैरे करतो तेच पोहे इथे वापरायचे आपल्याला, दुसरे पोहे वापरायचे नाही. इथे तुम्ही कोणता पण तांदूळ वापरू शकता, तुमच्याकडे जो असेल तो. राशनचा, इथे मी राशनचाच तांदूळ घेतलेला आहे बघा. आणि हा खूप छानपैकी फॉर्मेट होतो आणि याची टेस्ट पण छान लागते, त्याच्यामुळे मी इथे राशनचाच तांदूळ घेतलेला आहे. मिश्रण आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता दोन तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेते. तर आता आपण याला सहा तास भिजत घालणार आहोत आणि इथे आपल्याला पाणी जास्त घालायचं आहे, कारण हे सर्व भिजल्यानंतर आपल्याला पाणी कमी पडायला नको. तर इथे मी एक बोट शिल्लक असं पाणी टाकलेलं आहे बघा. आणि इथे आता मेथ्या टाकून घेणार आहे मी. आणि आपण आता हे सहा तास भिजत घालू आणि सहा तासानंतर परत भेटू आपण. सहा तास झालेले बघा. इथे आपण सर्व डाळ एकत्र मिक्स करून भिजू घातलेली होती. तर आता इथे सहा तास झाल्यानंतर आपले तांदूळ आणि डाळ छानपैकी भिजून तयार झालेले. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि काढत असताना गोष्ट लक्षात घ्यायची, ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आपले आप्पे जे असतात ते छानपैकी फॉर्मेट होतं आपलं आप्पेचं पीठ वगैरे आणि टेस्ट पण छान लागते. बरेच जण हे पाणी काढून टाकतात आणि दुसऱ्या पाण्याचा वापर करतात, पण इथे आपल्याला याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपण ज्यावेळेस घेणार त्यावेळेस याच पाण्याचा वापर करून आपण हे मिश्रण बारीक करायचं आहे. आणि आपण इथे हे स्वच्छ धुवून घेतलेले दोन चार पाण्याने, त्याच्यामुळे हे पाणी छान असतं, त्याच्यामुळे मी ते याच पाण्याचा वापर करणार. थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले, आता हे मी मिक्सरला फिरवून घेते बघा.
तर इथे मी बघू शकता तुम्ही काढून घेतलेले आणि घेताना आपल्याला स्टीलचंच पातेलं वगैरे घ्यायचं आहे, जर्मनचं भांडं आपल्याला इथं वापरायचं नाही, ते जेणेकरून आपले जे आपण याच्यामध्ये पीठ घालणार आहे ते आपलं काळं पडेल. आता मी ते टाकून घेते आणि सर्व याच पद्धतीने आपल्याला ते काढून घ्यायचं आहे बघा. थोडंसं आपण ते जाड पण ठेवलं तरी चालेल आहे, खूप बारीक पण करायची नाही आपल्याला ही पेस्ट. थोडं दरदरा जर केलं ना तर मग याची टेस्ट अजून छान लागते बघा. आता मी ते काढून घेते. तर इथे मी आता सर्व काढून घेतलेले आहे बघा मिक्सरच्या भांड्यामधून. आता हे मिश्रण आपल्याला छानपैकी ते मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला सोडा किंवा मीठ काहीच घालायचं नाही आहे. तर आपण हे आता छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे मिक्स केल्यानंतर रात्रभर याला आपण, आपण आता झाकण ठेवून देऊ. आपण रात्री काढून घेतलेलं बॅटर आहे, तर तुम्ही बघू शकता याला किती छान आपले फॉर्मेट झालेलं आहे. याला स्पंज पण खूप छान आलेलं आहे. जर तुम्ही या पद्धतीने केलं तर आपले आप्पे पण खूप छान होतात आणि खूप जास्त वेळ लागत नाही. तर आपण आता याच्यामध्ये काही पालेभाज्या घालून घेणार आहोत. इथे तुम्हाला जे आवडतात तिथे तुम्ही टाकू शकता बघा. इथे आपण आपल्या आवडीनुसार इथे आपल्याला ह्या पालेभाज्या ॲड करायच्या आहे. तर इथे मी टाकून घेणार सर्वात प्रथम कांदे. तर इथे मी दोन कांद्यां कांद्यांचा समावेश करणार आहे. कांद्यामुळे आपले आप्पे जे ते अजून टेस्टी लागतात. याच्यात टाकून घ्यायचे सर्वात प्रथम टमाटर, म्हणजे कोणते पण टाकू शकता तुम्ही, असं काही नाही. आता टाकणार मी ते कांदे. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा पण समावेश करतात, पण छोटे मुलं घरात असले तर मुलांना हिरवी मिरची टाकलेली आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते तिखट टाकणार आहे. तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता बघा तुमच्या आवडीनुसार. बारीक चिरलेला कोथिंबीर. याच्यामध्ये नंतर आपण तिखट आणि मीठ घालायचे, कारण आपल्याला याचा अंदाज बघायचा की आपले मिश्रण किती झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आता इथे मी छानपैकी सर्व मिक्स करून घेते. आता यात घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर इथे मी आता आपल्या चवीनुसार इथे मीठ घालून घेते. आणि तुम्ही बघू शकता आपण किती याच्यामध्ये डाळ वगैरे घातलेली होती, तर आपले खूप सारे ते आप्पे बनवून तयार होतात बघा, कारण हे छानपैकी फॉर्मेट झालेलं आहे आपलं. आता उन्हाळा पण लागलेला आहे, तर खूप जास्त वेळ लागत नाही फॉर्मेट होण्यासाठी. आता याच्यामध्ये आता मी हळद टाक, बरेच जण हळद घालत नाही, पण मी याच्यामध्ये हळद घालते. याला कलर खूप छान येतो हळद टाकल्यानंतर. त्याच्यामध्ये ते आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. इथे हळद टाकायची आणि आपल्या ह्याच्यानुसार तिखट घालायची. इथे मी एक चम्मच तिखट घालून घेते. याच्यात तुम्ही हिरवी मिरची तुम्हाला अगोदर पण सांगितलेली, मी मिरची पण घालू शकता. आता इथे सर्व मिक्स करायचे. इथे आपल्याला सोडा वगैरे काहीच टाकून घ्यायचं नाही बघा. तुम्ही बघू शकता खूप छान या पद्धतीने करा, खूप छान आपले आप्पे बनवून तयार होतात. आता इथे मी सर्व मिक्स करून घेते. तर बघा इथे आपल्याला पाण्याचा एक पण थेंब वापरायचा नाही आहे.
इथे आता छानपैकी आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही ते जिरे पावडर पण घालू शकता. बघू शकता याला छानपैकी बबल्स पण आलेले आहे आपल्या ह्याला. तर हे तयार झालेलं आहे आपलं मिश्रण. बरेच जण याच्यामध्ये ढोबळी मिरची, गाजर हे पण घालतात. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही याच्यामध्ये घाला. तर इथे मी आता आप्पे पात्रे आपलं ते फ्रीहीट करून घेतलेले आहे. याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घ्यायचे थोडं थोडं बघा. आणि यामध्ये आपल्याला एक एक चम्मच बॅटर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. तर बघू शकता एक, एक चम्मचपेक्षा इथं जास्त टाकायचं नाही आपल्याला, कारण आपले आप्पे हे फुलून तयार होतात. त्याच्यामुळे इथे आपण एक एक चम्मच घालून घ्यायचे. इथे आपल्याला हे दोन ते अडीच मिनिटासाठी ठेवून द्यायचे तसेच टाकल्यानंतर. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. अडीच मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवायचे. अडीच मिनिटानंतर आपण परत दुसरी साईड भाजून घेणार आहोत. याला दोन ते अडीच मिनिटं झाले. तुम्ही बघू शकताय किती छानपैकी ते टम्म फुगलेले आहे आपले आप्पे. आता आपण ते दुसरी साईड पण भाजून घेणार आहोत. तर छानपैकी कलर पण आलेला आहे बघा. आणि या पद्धतीने अगदी कुरकुरीत होतात आप्पे. तर आता इथे परत आपल्याला दुसरी साईड छानपैकी भाजून घ्यायची. इथे आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटात इथे हे आपले आप्पे तयार होणार आहे. आता हे तयार झाल्यानंतर आपण हे दह्यासोबत किंवा नारळाची चटणी, शेंगदाणा चटणी कशासोबत पण खाऊ शकतो आणि खूप टेस्टी लागतात बघा. या पद्धतीने करून बघा तुम्ही. आता इथे दोन मिनिटासाठी आपण याला परत झाकण ठेवून देणार आहोत. तर आता इथे दोन मिनटं झालेले आणि इथे आपले आप्पे तयार झालेले बघू शकता तुम्ही, अगदी खमंग आणि कुरकुरीत झालेले. आता हे सर्व मी इथे काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी तयार झालेले आणि अगदी खमंग आणि कुरकुरीत झालेले बघा. तर आता हे आपण दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकतो, शेंगदाण्याच्या. तुम्हाला ज्याच्यासोबत आवडत असेल ते तुम्ही ते ट्राय करून बघा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.